बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण तेविसावे. कोण हाय? मी गुटखिंडकर. जावई बापू. असं म्हणून गोविंद पाटील आत गेले आणि त्याने अंगात शर्ट घातला. शंकरराव, अहो शंकरराव उठा, तुमचं जावई बापू आलंच. आतून कोणीतरी जाग झाल्याचा आवाज आला. गोविंद पाटील बाहेर गेले. इतक्या रातचं पोलिसांच्या भ्यानं? मग आवरा तर, कोणतरी याच्या आत ही धान्याची गाडी उतरू. मगाशी एक म्हातारा म्हटला, काय गावात एक पोलीस गाडी आली या. तो शंकरराव बाहेर आले. शंकरराव आवरा लवकर, पोलीस यायची शक्यता आहे. आणि मग पाहुणे आपल्या सासऱ्याला म्हणाले, मामा तुम्ही वर व्हा, एक एक पोतं उचलून उभं करा, मी पाठीवर लावून आत नेतो. पण एवढी पोती तुम्ही एकटं? गोविंद पाटील, आता बोलत बसून वेळ घालवू नका, नाहीतर भलताच प्रसंग यायचा. आणि तोच न्हाव्याच्या आळीसनं पोलीस गाडी आली. तिच्या दिव्याचा झोत बघूनच सारी मंडळी हबाकली. पोलीस गाडीतून दोन तीन पोलिसांनी खाली उड्या टाकल्या. बॅटरीचा झोत टाकत ते गोविंद पाटलांच्या वाड्यापुढे आले. थांबा, असा एका पोलिसानं जोरात आवाज काढला आणि मग पोलिसांनी त्यांना रेड हँड पकडलं. कुठून धान्य आणलं? अहो आमच्या मळ्यातली पोती आहे ती. नाही, खोटं बोलताय, ही गाडी गोटखिंडीतून आली या, आम्हाला पक्की खबर आहे. आणि पोलिसांनी मग त्या सर्वांना वेढा दिला. फौजदार साहेब तिथं छडी फिरवीत आले. गोविंद पाटील, तुम्ही आदर्श पाटील म्हणून सगळ्या तालुक्यात प्रसिद्ध आहात. त्या मामलेदाराला चावडीतून हकलून दिलं कायद्याची भीती दाखवून, आणि आता हे काय चाललंय? अटक करा साऱ्यांना. गोविंद पाटील क्षणभर थांबले आणि मग थोड्या वेळाने म्हणाले, अहो साहेब, आता साहेब वगैरे काही नाही, अटक करा मला, आम्ही नको म्हणत नाही, पण आमचं ऐकून तर घ्या की. असं गोविंद पाटील म्हणाले आणि आपल्या जावयाला त्याने खुनेनं काहीतरी सांगितलं आणि ते पोलिसांच्या बरोबर फौजदाराबरोबर वाद घालीत उभे राहिले.
साहेब, माझा ऐका. आम्ही काहीही ऐकणार नाही. फौजदाराचा आवाज त्या आळीत घुमला. पण साहेब, आता गपगुमान गाडीत बसता का? माझा ऐका तरी. गोविंद पाटील, काय ऐका? हा काय तमाशा आहे? धान्य इकडून तिकडे न्यायला बंदी आहे की नाही? कायदा तुम्हाला माहीत आहे की नाही? आहे की साहेब. मग हे बघा, या बैलांनी तुमचं काय केलंय का? ती मुखी जनावर, त्यांना तर सोडू द्या, गोट्यात बांधू द्या, पाणी पाजू द्या, वैरण टाकू द्या. आम्हाला अटक करा, मुख्य प्राण्यांचा सराफ का घेता? बरं, आवरा तर लवकर. साहेब म्हणाले. शंकरराव, बैल सोडा गाडीची आणि पलीकडच्या न्हाव्याच्या बोळातून नेऊन मागच्या दाराच्या गोट्यात बांधा. शंकरराव पुढे आले. ते बैलांच्या सापत्या काढू लागले. पोलीस साहेब मजेत उभे होते. आज ह्या मगरूर पाटलाला आपण कसं पकडलं याचं त्यांना समाधान वाटत होतं. म्हणून फौजदार साहेब आपल्याच हातावर छडी आपटीत शीळ घालीत मजेत उभे होते. पोलिसी गुन्हा पकडला म्हणून खुशीत होते. अंधारात तसं स्पष्ट काहीच दिसत नव्हतं. गोविंद पाटलांनी मगाशी जी आपल्या जावयाला मानेनं खून केली होती त्याचा अर्थ ओळखून राजाराम मास्तरने हळूहळू सर्व पोती पाठीला लावून आत नेली होती आणि गाडी केव्हाच मोकळी केली होती. शंकरराव बैल सोडून ती मागल्या दाराच्या गोठ्यात बांधून आले आणि मग गोविंद पाटील गरजले, कोण फौजदार आहे त्यो आम्हाला अटक करणारा? जरा पुढे ये. गोविंद पाटील गरजले आणि फौजदार निम्मा गार झाला. तरीही अवसान आणून म्हणाला, मी मी अटक करणार आहे. तेवढ्यात जोमानं तो पुढे आला. काय झालं? गोविंद पाटील, काय झालं आणि आम्हालाच विचारता? पण सांगा की काय झालं, आम्ही कोणता गुन्हा केलाय? गोविंद पाटील, बेपरवानगीची धान्य वाहतूक. फौजदार गरजला, कोणी केली धान्य वाहतूक? गोविंद पाटील, तुम्ही तुम्ही तुमच्या ह्या पाहुण्यानं. कुठं केली धान्य वाहतूक? कुठं आहे धान्य? गाडी मोकळीच आहे. पाटील, आम्हाला फसवू नका. साहेब, अहो कुणी केली धान्य वाहतूक? ही रानातून आलेली गाडी इथं आम्ही सोडली आहे, त्यात धान्य आहे का?
मला बनवू नका. फौजदार सातपुते. फौजदारा, मी तुझ्यावरच खटला भरीन. रानातून मोकळी गाडी आलेली पाहून आमच्यावर खोटा गुन्हा रचला व आम्हाला अटक केली म्हणून. तुझ्या म्हणण्याला पुरावा काय? पुरावा दाव, नाहीतर तुझ्या विरुद्ध अब्रू नुकसानीचा दावाच करतो. फौजदार पुरता गोविंद पाटलांच्या कायद्याच्या कचाट्यात सापडला. तेवढ्यात गोविंद पाटील गरजले, गप गुमान आलासा तसा धड अंगानं माघारी जा, नाहीतर तुझ्यावरच केस करतो बघ, तुझी नोकरीच घालवतो. कोणताही पुरावा नसताना, आमचा गुन्हा नसताना ह्या साहेबांना आम्हाला पूर्व वैमनस्यातून अटक केली असा दावा ठोकतो अब्रू नुकसानीचा. आणि मग फौजदार सटपटला, चला रे बघू याला पुन्हा कधीतरी, चला कशात तरी सापडेल. साहेब खुशाल पकडा, मला गोविंद पाटील म्हणतात बहादूरवाडीचा. हम्म. आणि पोलीस गाडी आली तशी दिव्याचे झोत फेकत गेली. आज सासऱ्याच्या या युक्तीने मात्र राजाराम मास्तर आणि त्यांचे चिरंजीव खूप मोठ्याने कितीतरी वेळ हसत राहिले आणि त्यातच गोविंद पाटलाने आपला हसण्याचा आवाज मिसळला. बहादूरवाडीचा कारभार पाहत व पाटीलकी करत करत गोविंद पाटलांनी पंचाहत्तरी कधी ओलांडली हे त्यांचं त्यांनाच कळलं नाही. आता त्यांच्या दोन्हीही मुलांची लग्न झाली होती. मुली त्यांच्या सुखी संसारात नांदत होत्या. धाकट्या मुलाच्या शिक्षणाची आणि त्याच्या लग्नाचीच काय ती त्यांना काळजी उरली होती. मधली शंकररावांचं लग्न होऊन आता त्यांच्या मुलाची मुलगी ही गोटखिंडीत सुखानं नांदत होती. मधल्या मुलाला भडकंबे येथील एका थोर व श्रीमंत घराण्यातील मुलगी त्याने केली होती. भडकंब्याचा वाडाही प्रचंड मोठा होता. मुलीला तीन भाऊ व दोन बहिणी होत्या. थोरली बहीण कनेगावच्या बड्या घरात जमीन जुमला भरपूर असल्या मुलाला दिली होती. लग्नात गोविंद पाटलांनी भरपूर खर्च केला होता. मधली सून देखणी मिळाली म्हणून गोविंद पाटील खुशीत होते. वाड्यापुढं मोठा मांडव घालून त्यांनी मधल्या मुलाच्या लग्नाचा बार उडवून टाकला होता. मधलं पोरगंही चांगलं देखणंच होतं, गोरं पान आणि नाकेलं, तसंच अतिशय हुशार. बादली फेटा गुंडून पोरगं मांडवात मिरवताना पाहून गोविंद पाटलांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं होतं. आपली ही थोर कर्तबगारी पुढं चालवील तर हेच पोरगं चालवल असं त्यांना वाटत होतं. पण त्याच्या गाणी करण्याच्या नादामुळं ते जरा शंकित होतं. त्याचं शाहीर होण्याचं ध्येय त्यांना मुळीच आवडलं नव्हतं. आता त्यांनी त्याला शेतीत घातला होता.
शेम्या राजाची मोठ हाणण्यातच शाहिराचा संबंध वेळ जात होता. मोकळ्या वेळात तो नवीन रचना गुणगुणत असत आणि मग कधीतरी वहीवर लिहित असे. त्याची प्रतिभाशक्ती अशी वाया चालली होती. या गोष्टीची या करारी संसारी आणि गावची पाटीलकी सांभाळणाऱ्याने प्रगतीच्या घौडदौडीत सतत मशगूल असलेल्या पाटलांना काय कल्पना. नाहीतर त्या बहादूरवाडीत महाराष्ट्राचा प्रतिभावान कवी निर्माण झाला असता. त्याच्या शाहिरीचं प्रतिभेचं कौतुक वाडीत कुणालाच नव्हतं. जिथं घरातच कौतुक नव्हतं तिथं वाडीत कसं होईल? एवढं मात्र खरं की एक महाराष्ट्राचा प्रतिभावान अस्सल कवी पाटलाने आणि त्या बहादूरवाडीनं गमावला खास. असे प्रतिभावान कितीतरी कवी या महाराष्ट्रात वाया जात नसतील का? त्यांचे थोरले चिरंजीव शंकरराव आता जवळजवळ सर्व कारभार पाहत होते. वडिलांच्या सारखीच आपण कारकीर्द गाजवावी असं त्यांना फार फार वाटे. म्हणून ते शेतीकडे लक्ष न देता इतर उलाढालीच करत. आपणही बापासारखाच पैसा मिळवू, आपल्या इस्टेटीत समृद्धीत भर घालू, मान मरातब वाढवू असं त्यांना सदैव वाटे. म्हणून त्यांनी लाकडाचा व्यापार सुरू केला. पण तो थोड्या दिवसात आतबट्ट्यात आला. त्यामुळं पाटील त्यांच्या कारभारावर नाराज झाले होते. नातेवाईक व गावातल्या लोकांसमोर त्यांच्या कारभाराबद्दल नको ते उद्गार काढीत. ते शेतीकडेही जेमतेमच लक्ष देत. बाळकू पाटीलच मग मोठ धरत. शंकररावांना कोर्ट कचेरीची चांगली माहिती झाली होती, कायद्यातील चांगली माहिती झाली होती. एवढा एक गुण त्यांनी आपल्या वडिलांपासून घेतला होता. म्हणजे वडिलांच्या कायद्याच्या ज्ञानामुळे त्यांनाही ती माहिती आपसुकच झाली होती. पाटलांचं एका जुन्या पत्र्याच्या बॅगेतलं पुस्तक ते अधूनमधून काढून बसत. त्यामुळे कायदेशीर सल्ला विचारायला वाडीतली अनेक माणसं त्यांच्याकडे येत असत. कुणाच्या जमिनीच्या खरेदीचा विक्रीचा कागद असला की त्यांच्या वाड्यापुढून हाक यायची. अण्णा अण्णा न म्हणता वाडीतली बरीच माणसं लाडानं अन्न असं म्हणत. काय रे? अण्णा बैठकीच्या खोली शेजारी ज्योत्याला पाडवान देऊन बसले असत. काय राव, कागदाला जायचं नाही वई? मला काय सपान पडलंय काही? त्या महादू कोळ्यानं सांगितलं नाही? डोक्यावरची टोपी सरळ करीत तो माणूस आत येई. नाही, आईला त्या कोळगांडाच्या कालच त्याच्याजवळून सांगितलं होतं. कोळगांड नको म्हणू, माझा मैत्र आहे त्यो. काय करायचं असला मैतर, चला कापडं घाला. मग शंकरराव झटकन उठले. आत जाऊन कपडे बदलून आले. गुलद्या रंगाचं धोतर, निळा रेगा रेगाचा शर्ट आणि डोक्याला छापडीची गोल टोपी, हाच अण्णांचा ड्रेस. पाटील बाहेरून कुठून तरी येत. काय रे? कागदाला. अरे त्याला येतंय का तरी त्यातलं?
अण्णासारखा कायदेतज्ञ कोणच नाही. वकील झाला असतं तर खोऱ्यानं पैसा वडला असता. अरे चमच्यानं वडला तरी बास आम्हाला. आणि मग तो माणूस हसायचा. शंकरराव कपडे बदलून बाहेर यायचे. बैठकीच्या खोलीत फेटा खुंटीला अडकवणाऱ्या वडिलांना म्हणत, जरा आष्ट्यातनं जाऊन येतो, व्यवस्थित काम करा. आणि मग शंकरराव राप राप बाहेर पडत. तेवढ्यात रानूबाई स्वयंपाकघरातून तरातरा येत. सोप्यात उभा राहूनच विचारत, शंकर गेला वय? व्हय का? अजून जेवलाय का वा? जाऊ दे, कागदाचं काम आहे. तिथं कागद झाल्यावर चहा पाणी असतोय की. नुसत्या चहावरच पोरगाचा दिसभर बसणार बघा. नुसत्या चहा नसतो, लाडू चिवडा भजी असत्या ती. लाडू चिवड्यानं पोट भरते वी. आणि मग पाटील विचारित, जेवणाचं कुठवर आलंय? झालंय या. असल्या कामात शंकररावांना चांगला पैसा मिळे, पण तो कधीतरी, तो काय नेहमीच झरा होता थोडाच. आता पाटलांना पैशाचा हिशेबच नीट लागत नव्हता. गुळाचा पैसा पैसा कुठं जातोय हेच त्यांना कळत नव्हतं. त्यात अधूनमधून एखादा दुसरा दागिनाही मोडावा लागत होता. त्यामुळे ते शंकररावांच्या कारभारावर नाराज होते. त्यांची अस्वस्थता अलीकडे सारखी वाढत होती. आपल्या इतकी आपली मुलं कर्तबगार निघाली नाहीत हीच खंत होती त्यांना. म्हणून ते एकदा असेच उठून आपल्या धाकल्या लेकीकडे दुशेरला गेले. जेवण बिवण झालं. नातू आणि जावई शाळेत गेले होते. भागू, माझं काय आता खरं नव्ह. दादा तसं का म्हणताय? तीन पोरं, तीन सुना, दोन लेकी, सगळी सुखात आहे ती. पण मी दुःखात आहे त्याचं काय? आता काय झालंय? काय कशात रामच वाटेना मला. तीन पोरांच्या तीन तरा. थोरला कागदाच्या निमित्तानं गावं फिरतोय, मधला गाणी गाणी लिहित बसतोय. धाकट्याचं काय सांगायचं, ते बी काय शाळा शिकल असं वाटत नाही. दादा, तुम्ही त्यांच्यासाठी सगळं केलासा, वाडा, जमीन, चांदीची ताटं, मळदळ. आता ते काय बी करू देत, त्यांचं नशीब त्यांच्या संग. वाड्यात आता पहिल्यासारखा हुरूप वाटत नाही. दादा, तुम्ही खूप केलंसा, आता त्रास घेऊ नका. सुना बी त्याच चालीच्या. इतक्या गाद्या गिरद्या आहेत त्या, लोड तक्क्या आहेत, पण त्यांची देखभाल नाही. शेवटी शेवटी त्यांना वाकळावर झोपायची येळ येणार बघा. आणि त्या बी वाकळा दुसऱ्याच्यातून मागून आणायला लागतील.
आपल्या पोरासनी तसं कशाला म्हणायचं? मग जावई बापू शाळेतून आले. नातू आला. दुपारीच गुरुजींनी मटण आणून दिलं होतं. स्वयंपाक सगळा झाला होता. तासाभरानं जेवण वेळ होणार होती. मग गुरुजी कुठंतरी बाहेर गेले. गुयन पाटलाने हाक मारली, रंगनाथ! पोरगा आजोबानं भीत होतं. अरे बाबा काय म्हणतात बघ की. माझ्या पाठीवर पाय दे, अंग तुडीव. पोरग गोविंद पाटलांच्या अंगावर पाय देऊन अंग तुडवू लागले. तू माझी आई बघितलीस का? नाही. तू तुझ्या आईला दमू नको बरं का? पोरग म्हणालं आणि पाठीवरून उतरलं. लेका दमलास वई? पोरग आईजवळ गेलं आणि तिथून मग जिना उतरून देवळाकडे खेळाय गेलं. गुरुजी एक बाटली घेऊन आले. कशाला होई? मास्तरीन बाई. अगं मामासनी लागती. काय मिळालं काय? मिळालं की. इथं कोण दारू काढीत नाहीत. मग एक जणाकडे मिळाली. संध्याकाळी सर्वांनी भरपेट जेवण केलं. गोविंद पाटील सकाळी लवकर उठून आवरून बसले. भागू जातो मी. थांबा, ते येऊ देत. कुठे गेले? पाणी आणत्या ती. तेवढ्यात गुरुजी घागर घेऊन आले. चलू का? गोविंद पाटलांनी कोट चढवला. बरं, चांगलं रावा. गोविंद पाटील, मी आता येईन किंवा नाही. असं का म्हणता असा भागू? काय मनच लागे ना. उगाच काळजी करीत बसू नका, तब्येत सांभाळा. हम्म असं म्हणून पाटील जिना उतरले. गुरुजी पण घालवत निघाले. आता तुम्ही कुठेवर जाता? मास्तरीन बाई. आटक्याच्या नावेत बसून येतो. अर्ध्या तासातच त्यांनी नावेचा टप्पा गाठला. दोघांच्याही चालीचा झपाटा जोरात होता. नाव माणसानी भरली होती. गोविंद पाटील नावेत चढले. पोरांना सांभाळा. हां. नाव निघाली. नावेत गोविंद पाटील तसेच उभे होते. गुरुजींच्याकडे पाहत गुरुजीही पाहत होते. नाव पलीकडे पोहोचली. गोविंद पाटील नावेतून उतरले व चढण चढू लागले. पुन्हा एकदा त्यांनी वळून पाहिलं. गुरुजी अजून त्याच ठिकाणी उभे होते. मग गोविंद पाटलांनी हात उंचावला आणि मग ते दिशेनाशे झाल्यावर गुरुजी घराकडे वळले. पाटलांचं त्या दिवशीचं बोलणं अखेरचंच ठरलं.
पुन्हा त्यांची आणि लेकीची गाठ पडलीच नाही. एके दिवशी ते मुलीच्या स्वप्नात आले आणि लेकीला म्हणाले, भागू, मला मिरचीच्या लोणच्यातून कुणीतरी विष घातलं ग. मास्तरीणबाईंनी सकाळी गुरुजींना ते स्वप्न सांगितलं. अगं असं कुठं खरं होतं का स्वप्नातलं? पण एक दोन दिवसातच बहादूरवाडीवरून निरोप आला. संध्याकाळची वेळ होती. मास्तरणबाईंनी हंबरडा संध्याकाळी फोडला. संध्याकाळी पाचलाच गुरुजींनी व मास्तरीणबाईंनी आवराआवर केली. मुलाला कडेवर घेऊन अश्रुपूर्ण डोळ्यांनी वाट कापू लागल्या. धन्यवाद. इथे ग्रामीण लेखक रंगराव पाटील यांच्या बहादूरवाडीचा पाटील या कादंबरीची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.